शक्तीपीठ महामार्ग विरोधासाठी कोल्हापुरात विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून मोठ्या संख्येने शेतकऱ्यांची उपस्थिती. 12 तारखेपर्यंत राज्य सरकारने शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची घोषणा करण्याचा निर्णय घ्यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून लढाई. ही लढाई शासनाला परवडणार नाही, इतकी जोराची धग कोल्हापुरातून उठेल, आमदार सतेज पाटील यांचा आक्रमक पवित्रा. सोन्याची खरेदी करणाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर. सोन्याच्या दरात 110 रुपयांची घसरण झाली असून 24 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमसाठी 72,220 रुपये इतका आहे. लोकांच्या लेकराचे मुडदे कसे पडतील? मराठ्याच्या लेकराच्या नरड्याला नख लावायचं काम त्याने आयुष्यभर केलंय, मनोज जरांगे पाटील यांची छगन भुजबळांवर टीका. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलै रोजी मतदान, तर त्याच दिवशी निकाल होणार जाहीर. आईस्क्रीममध्ये बोट आढळल्यानंतर FSSAIचं मोठं पाऊल. FSSAIच्या टीमकडून आईस्क्रीम उत्पादन होत असलेल्या ठिकाणाची पाहणी करून लायसन रद्द. दादरमध्ये उभारण्यात येणाऱ्या बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या कामाची शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून पाहणी. पुढील वर्षी 23 जानेवारी रोजी स्मारक जनतेसाठी खुले करण्याचा प्रयत्न असल्याची माहिती. जरांगेंच्या मागण्या पूर्ण करून भुजबळ आणि ओबीसीवर अन्याय, छगन भुजबळ यांना सत्तेतून बाहेर पडण्याचा आग्रह. T20 world cup स्पर्धेतील सुपर 8 फेरीत टीम इंडियाची तीन संघांशी होणार लढत. टीम इंडिया 20 जूनला अफगाणिस्तानविरुद्ध, 22 जूनला बांगलादेशविरुद्ध आणि 24 जूनला ऑस्ट्रेलियाविरुद्ध लढणार. समृद्धी महामार्गावर भरधाव खासगी बस समोरील ट्रकवर आदळल्याने भीषण अपघात. चालक महादेव मोतीराम राऊत व क्लीनर ज्ञानेश्वर वानखेडे जखमी, तर सुदैवाने बसमधील प्रवासी बचावले.
ओबीसी आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके यांची प्रकृती बिघडली. शरीरातील शुगर आणि पाणी पातळी खालावल्याने डॉक्टरांकडून उपचाराचा आग्रह, मात्र हाके यांच्याकडून उपचार घेण्याचा नकार. पुणे शहरातील वाहतूक कोंडीच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसचे अभिनव आंदोलन. पुण्यातील प्रतिष्ठित नागरिक 21 जून रोजी राष्ट्रभूषण चौक ते SP college दरम्यान करणार घोड्यावरून प्रवास. ठाणे महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत उभारण्यात आलेला स्ट्रीट लाईट पोल रस्त्यावर पडल्याची घटना. रस्त्यावरून पायी चाललेले कळवा येथील विशाल नारायण कातेकर हे जखमी झाले असून त्यांच्या डोक्याला दुखापत. इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यात यावे अशी मागणी, तर याबाबत सकारात्मक विचार असल्याची माहिती देत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सरकारी कर्मचारी संघटनेला आश्वासन. वसईत दिवसाढवळ्या एका तरुणीचा निर्घृण खून. ब्रेकअप केल्याच्या रागातून प्रियकराकडून तरुणीवर लोखंडी पाळण्याने सपासप वार. या घटनेत तरुणीचा जागीच मृत्यू.